श्रावण महिना म्हणजे उपवासाचा महिनाच म्हणता येईल. काही जण अख्खा महिना उपवास करतात तर काही जण चार सोमवार करतात. पण दरवेळेस तेच साबुदाणा खिचडी, भगरीचा भात हे खाऊन बोर होतं. मग आज आपण उपवासाला एक ट्विस्ट देऊयात आणि शाबूचे पराठे, उपवासाची गूळ घातलेली हेल्दी खीर आणि उपवासाची भाजी बनवूयात. करायचं काय, सगळ्यात पहिले एक ग्लास शाबू छान पाच मिनिटे भाजून घ्यायचा. नंतर तो मिक्सरच्या भांड्यात काढून खूप बारीक म्हणजे गव्हाचं पीठ असतं अगदी तसा काढून घ्यायचा. हेच इम्पॉर्टंट आहे. पीठ जर बारीक असेल तर पराठे एकसंध बांधले जातील. मोठं पीठ अजिबात नको. हे शाबू पीठ दोनदा छान चाळून घ्यायचं. मोठं पीठ बाजूला काढायचं. नंतर दोन वाटी शाबू पीठ आणि दोन वाटीच शिजवून किसलेला बटाटा घ्यायचा आणि एक चमचा मिरची पेस्ट आणि चवीपुरतं मीठ. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडं थोडं पाणी टाकून छान मिक्स करायचं आहे. पाणी एकदम जास्त ना न घालता हळूहळू लागल तसं टाकत जायचं आणि चपातीचा जसा पीठ मळतो तसं पिठाचा गोळा बनवायचा आहे. मला इथे दोन ग्लास पाणी लागलं होतं. याला पाणी जरा जास्त लागतं मळण्यासाठी. आणि हो, याचा गोळा तुम्ही जेवढा छान मळून घ्याल तेवढेच पराठे छान होणार. आणि हा जर गोळा एकसंध होत नसेल तर त्याला आणखीन तुम्ही मळून घ्या जास्त. आणि हो, तुम्ही जर आधीच शाबू पीठ बनवून ठेवलं तर ऐन वेळेला पराठे बनवायला एकदम इझी जातं. त्यामुळं तुम्हाला जेव्हा पराठे बनवायचे त्याच्या आधीच एक दिवस आधीच पीठ मिक्सरला बारीक काढून ठेवा किंवा साठवणूक करून ठेवा पिठाची, केव्हाही उपयोगी पडेल. खूप छान होतात हे पराठे, तुम्ही एकदा बनवून नक्की पहा. आता इथं मी पराठ्यांसोबत खायला भाजी करते. दोन मिनिटात होती ही भाजी. किसलेला बटाटा घ्यायचा. मगाशी मी जे पिठामध्ये टाकलेला आहे त्यातला थोडा उरलेला आहे, हा थोडा थोडासा बाजूला ठेवला होता मी. कढईमध्ये तेल, जिरं आणि लाल तिखट आवडीप्रमाणे घ्यायचं. हे सर्व छान फ्राय करून घ्यायचं. त्यात तो उरलेला बटाटा टाकून छान मिक्स करायचं. नंतर दही घालून हे सर्व दोन मिनिटे शिजवून घ्यायचे. गॅस बंद करून नंतर त्यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे दही फुटणार नाही. तयार आहे भाजी. आता इथं मी गॅसवर पाऊण लिटर दूध उकळवते. त्यात काही रोस्टेड मखाना टाकायचे आणि मग अशी उरलेली शाबूची पावडर जी की चाळून निघाली मोठी म्हणून साईडला ठेवलेली ती यात चार चमचे ॲड करायची. आता हे एकदम अर्ध होईपर्यंत आटवून घ्यायचे. नंतर त्यात काही बदामाचे स्लायसेस टाकायचे. तुम तुम्ही थिकनेस बघू शकता किती छान आलाय. आता गॅस बंद करायचा आणि मग नंतर त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही साखर पण टाकू शकता. आता गूळ छान मिक्स करायचा.
मी हा फ्रीजमध्ये गूळ ठेवला होता, त्या कारणाने थोडासा ओला झालेला आहे, पण काही प्रॉब्लेम नाही. हा गूळ मी छान हलवून मिक्स करून घेतला आहे. आता तुम्ही खिरीचा कलर आणि थिकनेस पाहू शकता, किती सुंदर आला आहे. खरं सांगते, ही खीर टेस्टला एकदम बेस्ट बनली होती. खरंच घरामध्ये जर शाबूची पावडर असेल ना, ऐन वेळेला कोणतेही पदार्थ आपण बनवून घेऊ शकतो. आता आपण पराठे बनवून घेऊयात. पीठ मिक्स करून झाकलेलं जे आहे ते छान तेल लावून मऊ करायचं आणि पोळपाटावर एक सुती रुमाल लावून त्यावर थोडं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी कसं केलं आहे. आणि मग पिठाचे गोळे बनवून छान वरून पाणी आणि तेलाचा हात लावून इव्हनली प्रेस करायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी कसं बनवते. आता हे काढून गरम तव्यावरती टाकून छान तेल लावून दोन्ही साईडनी भाजायचं आहे. खूप जास्त क्रिस्पी हवे असेल तर थिन पराठा बनवायचा आणि लो फ्लेमवर प्रेस करून छान खूप वेळ भाजायचा. आणि जर मऊ हवा असेल तर थोडा पराठा मोठा बनवायचा, म्हणजेच थिक बनवायचा आणि हाय फ्लेमवर फास्टमध्ये भाजून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता तो पराठा कापडावरचा किती अलगदपणे निघत आहे ते. हा पराठा लाटून पण बनवता येतो, पण खरंच प्रेस करून खूप इझी जातो असं मला तरी वाटतं. आता याला तुम्ही पराठे म्हणू शकता किंवा थालीपीठ पण म्हणू शकता, पण खरंच सांगते टेस्टला एकदम बेस्ट बनलं. आता इथे माझं तर उपवासाचं ताट रेडी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हो, हा पराठा किंवा थालीपीठ गरमच छान लागतं, त्यामुळे हे गरम गरम बनवा आणि खा. असं नका करू की बनवून ठेवून नंतर खाता येईल, कारण ते खूप नंतर वातड होतं. तयार आहेत शाबूचे पराठे, उपवासाची गूळ घातलेली हेल्दी खीर आणि उपवासाची भाजी आणि त्यासोबत फ्रेश दही. या रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा नक्की कशा बनल्या होत्या ती. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.